पालघर जिल्हाधिकारी प्रांगणात राज्याचे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री व ठाण्याचे संपर्कमंत्री Ganesh Naik यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. महसूल विभागांतर्गत Maharashtra तील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी व महिला यांच्या महसूल विभागाशी संबंधित तक्रारी सत्वर निकालात काढणं तसंच महसूल प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख, कार्यक्षम व गतिमान करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर ही संकल्पना राज्य सरकारकडून मांडण्यात आली आहे. या शिबिरामध्ये विविध शासकीय विभागाचे एकवीस स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी मंत्री Ganesh Naik यांच्या हस्ते जातीचे उत्पन्न व रहिवासी दाखले, सातबारा फेरफार, शिधापत्रिका वाटप, संजय गांधी निराधार योजना, महसूल विभागाच्या विविध सेवा, विविध शासकीय योजना लाभासाठी लागणारे कागदपत्र तसंच पीएम किसान आणि अन्य सामाजिक योजनांच्या लाभांचं वितरण करण्यात आलं. तसंच महिला बालकल्याण विभाग अंतर्गत क्रीडा क्षेत्रामध्ये नाव उंचावणाऱ्या मुलींना प्रमाणपत्र वितरित करण्यात आलं. तसंच नाविन्यपूर्ण योजनेच्या अंतर्गत बचत गटातील महिलांना व स्वयंसहायता समूहाला धनादेश देखील वितरित करण्यात आले.
या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शंभर दिवसाचा एक संकल्प केला की शंभर दिवसामध्ये जनसामान्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याकरता दिवसागणिक आणि तासागणिक रचना करा आणि त्याला कर कार्यपूर्ती झाल्याचं अहवाल पण तयार करा आणि कार्यपूर्ती अगदी कागदावर न दिसता ती जनतेच्या चेहऱ्यावर दिसावी अशा प्रकारची माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इच्छा होती. त्यांच्याबरोबरच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांच्याच मंत्रिमंडळातील आमच्यासारखे त्यांचे सहकारी या सर्वांना आपापल्या खात्यामधून तर यशाची घोडदौड सुरू करण्याचा प्रयत्न केलेलाच आहे, परंतु प्रशासनाच्या माध्यमातून जिल्हा स्तर, तालुका स्तर त्या ठिकाणी विविध समस्यांना रंजल्या गांजल्या जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता सकारात्मक पावलं उचलली गेली, त्याचंच समाधान शिबिर यामध्ये रूपांतर झालेलं आहे.